नमस्कार, मी स्मिता. माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हे आहेत घरी लावलेले मम्मीने वांगे. तर घरच्या झाडाला खूप असे वांगे आले होते, तर ते आम्ही तोडून आणले आहेत आणि मम्मीला खारं वांगं चुलीवरचं बनवायला सांगितलं आहे. तर त्याचीच तयारी मम्मी करत आहे. आणि इकडं थोडंसं आम्ही फेरफटका मारायला आलो होतो. रेयांश खेळतो आहे आणि त्याची मम्मी अमृता म्हणजेच माझी बहीण तीही निवांत मोबाईल बघत बसली आहे. आणि माझा भैया जनावरांची कामे करत आहे. आणि हा आहे मुक्त गोटा. तर मुक्त गोटा अजून चालू केलेला नाही. चालू झाल्यानंतर त्याच्यामध्ये जनावरे सोडतात, ते मोकळेच फिरतात आणि साईडने जाळी असते. त्यामध्ये मोकळी हवा असते आणि मोकळं मैदान असतं. खूप छान वाटतं मुलांना खेळायला. सिटीमध्ये असं मुलांना खेळता येत नाही. तर रेयांश खूप छान असा एका टायरासोबत खेळत आहे. तर इकडे साईडला आहे घास गवत आणि हिरवेगार असं उन्हाळा असूनसुद्धा उन्हाळा असल्यासारखा वाटत नाही. खूप छान अशी हिरवळ वाटते. तर बघू शकता तुम्ही किती छान असं वातावरण आहे आमच्या माहेरचं. मामाच्या गावाला गेल्यानंतर भाचे मामाच्या इथे खूप एन्जॉय करून घेतात आणि त्यांना खूप आवडतं. आणि हे बघा, अमृता माझ्याकडून कैरी मागत आहे. तर आमच्या झाडाला खूप अशा कैऱ्या लागल्या होत्या, तर आम्ही अशा कापून मस्त खात होतो. तर खूप आठवण येते आता उन्हाळा सुट्टीची. नंतर आता पुढच्या उन्हाळा सुट्टीमध्ये नक्कीच जायचं. तर मम्मीने इकडे वांगे चिरून त्याच्यामध्ये मसाला भरून चुलीवर मस्त असं बनवायला सुरुवात केली आहे. मम्मी खूपच छान अशा भाज्या बनवते. तर आमच्या इकडं आपण किती जरी मसाले घातले किंवा काहीही घातलं तरी त्याला अजिबात चव येत नाही. पण मम्मीने सहज जरी केलं तर खूप छान अशी भाजी होते. तर मम्मीने वाफलेल्या तेलामध्ये मसाला लावून ठेवलेला आहे. तर छान अशी मम्मीने वांग्याची भाजी बनवली आहे. तर आम्ही आवडीने खूप छान मम्मीची भाजी खातो आणि त्यासोबत चपाती. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
रस्सा वांग भरलं.